हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर दिवे बघून तरी तुम्हाला अंदाज आलाच असेल की हा व्हिडिओ दीप अमावस्येचा आहे आणि खूप लेट येत आहे तुम्हाला व्हिडिओ हा. तर त्यालासुद्धा काही कारणं होती म्हणून हा व्हिडिओ थोडासा लेट झालेला आहे. पण असं माझ्या मनात येत होतं की शेअर करू की नको करू, पण नंतर विचार केला की व्हिडिओ आता शूट केलेलाच आहे आणि जास्त मोठा नाही आहे, छोटासाच आहे आणि जास्त काय डिटेल्समध्ये असं काही मी शेअर केलेलं नाही. तर थोड्या थोडक्या अशा क्लिप्स घेतलेल्या होत्या. तर मग म्हटलं की चला करतेच तुमच्याबरोबर शेअर म्हणून. तर खूप विचार करून मग व्हिडिओ हा मी शेअर केला तुमच्यासोबत. तर आता दिव्यांचीसुद्धा पूजा झाली आणि देवालासुद्धा ओवाळलं, दिव्यांना ओवाळलं कणकेच्या दिवेनी आणि मुलांनासुद्धा ओवाळायचं असतं तर मुलांनासुद्धा मी ओवाळून घेतलं आणि खूप छान अशी दीप अमावस्या मी साजरी केलेली. पण तुमच्याबरोबर ना डिटेल्समध्ये काहीच मला शेअर करता आलं नाही, काही तुम्हाला सांगता आलं नाही, दाखवता आलं नाही. माझ्या मनात होतं की तुमच्याबरोबर शेअर करायचं म्हणून, पण तसा वेळ नव्हता माझ्याकडे इतकं तुमच्याबरोबर शेअर करण्यासारखा, म्हणून मग थोडीशी झलक तुम्हाला दिसावी म्हणून मी शेअर केलं. तर त्या दिवशी मी मक्याचे भजी केले होतेच, म्हणजे की स्वीट कॉर्नचे. तर इकडे ना एक वाटी मका घेतली आणि धुवून घेतली, परत ती पातेल्यामध्ये घालून घ्यायची आणि आता ही फोडून घेते मी. तर तेलामध्ये टाकली ना तर मक्याचे दाणे असे फुटू शकतात आणि मग अंगावर उडलं तर मग चटका वगैरे बसू शकतो, म्हणून आपल्याला असे फोडून घ्यायचे किंवा मिक्सरला आबडधोबड असे तुम्ही बारीकसुद्धा करू शकता. तर आता याच्यात 2 चमचे बेसन, एक मोठा कांदा कापलेला घातलेला आहे आणि भरपूर कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची. तसंच 2 चमचे मी तांदळाचं पीठ घातलं त्याच्यामध्ये आणि 1 चमचा ना जिरा पावडर घातलेली आहे आणि धना पावडरसुद्धा घातली तरीसुद्धा चालेल. आणि इकडे मी एक वाटण काढलेलं खरडा टाईपमध्ये मिरची, ओवा आणि लसणाचं. मिरची तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीने करून घेऊ शकता. पाणी न घालताच वाटायचं आणि 1 चमचा घातलेला आहे. मीठ घातलं चवीनुसार, हळद पाव चमचा घालून घेतली. आता हे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं, पण चमच्याने एवढं काही व्यवस्थित मिक्स होत नाही, तर हातानंच चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि असं चोळून घ्यायचं पीठ मक्याला, कारण मग असं चोळून घेतलं ना तर सगळे जिन्नस एकजीव होतात. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही अख्खे कॉर्न राहिले असतील तर ते सुद्धा फुटले जातात. तर इथे मी सगळं पीठ मिक्स करून घेतलं आणि आता याच्यामध्ये खाण्याचा सोडा टाकायचा एक पाव चमचाभर, एकदम थोडासा, आणि थोडं चमचाभर पाणी घालायचं आणि पुन्हा हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण ह्या कॉर्नचे ना गोल भजी बनवणार आहोत, म्हणून मी हे बॅटर थोडंसं सैलसर ठेवलेलं आहे.
तर या पद्धतीने करून घ्यायचं. आणि तर चला आता आपण पटकन भजी बनवूया. तर इकडे तेल चांगलं गरम झालं ना की भजी सोडायला सुरुवात केली. तर जसे आपण कांद्याचे भजी सोडतो ना तर त्याचप्रमाणे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि भजी सगळे सोडून घ्यायचे. तर छान असे एका साईडने भजी क्रिस्पी झाले, भाजले चांगले की मगच आपल्याला हे पलटी करायचे आहेत आणि दुसऱ्या साईडनेही छान कलर येईपर्यंत आणि छान असे भाजले जाईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर आता एक साईड तर चांगली भाजली, तुम्ही बघू शकता. आता मी हे पलटी करून घेणार उलातण्याने आणि आता दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित चांगली भाजून घेणार. तर तुम्ही आता बघू शकता की भज्यांना खूप छान असा कलरसुद्धा आला आहे आणि भजीना खूप छान असे क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत आणि गोल भजी आहेत हे आता तुम्हाला असं दिसत नसेल गोल भजी मी का म्हणते, पण मी तुम्हाला आता झाऱ्याने काढून दाखवते, मग तुमच्या लक्षात येईल. आणि खरं सांगते, हे भजी खायला खूप मस्त लागतात. असंही आपण म्हणू शकतो की आपले लोणावळ्याचे कॉर्न भजी फेमस तयार झालेले आहेत. तर बघा किती सुंदर झालेत. एकदा नक्की ट्राय करा, जास्तीचं काही साहित्य लागत नाही आणि तेलकटसुद्धा होत नाही. या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि छोटासा व्हिडिओ होता, शेवटपर्यंत बघितला असेलच. नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. कमेंट करत जा, लाईक करत जा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा. तर चला भजी कसे झाले सांगा. उद्या पुन्हा भेटे नव्याने, तोपर्यंत बाय बाय.